Hello guys, welcome to my YouTube channel. माझी आजची रेसिपी आहे मटर आणि फ्लॉवरची भाजी आहे. त्यानंतर बटाटे मी फ्राय केलेले आहेत, शॅलो फ्राय. तुम्ही बघा बटाटे मी कसे केलेले आहेत ते. ते मी बटाट्याचे स्लाइस काढून घेतलेले आहेत. आता हे कोणाला स्लाइस काढलेले आवडतात, कोणाला नाही आवडत, पण मी स्लाइस काढून घेते कारण हे छोटे छोटे पीस करायचे आहेत मला. एकदम असे उभे पण नाही चिरून घेणार आहे, मीडियम साईजचे करून घेणार आहे. बघा इथे मी बटाटे चिरून घेतलेले आहेत. बटाटे चिरून घेतल्याच्या नंतर ते मी पाण्यामध्ये टाकणार आहे. पाण्यात टाकल्याच्या नंतर ते बटाटे काळे पडत नाही, त्यासाठी मी पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर एक तवा ठेवणार आहे गॅसवर. गॅसवर तवा ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी एकदम थोडंसं तेल टाकणार आहे, कारण थोड्या तेलमध्ये हे बटाटे चांगले शिजून निघतात, म्हणून मी अगदी थोड्या प्रमाणातच तेल टाकणार आहे. बघा इथे माझे बटाटे पण चिरून झालेले आहेत, मीडियम साईजचे आहेत, कारण ह्याच्यामध्ये नुसती हळद आणि मीठ टाकले तरी पण हे बटाटे खायला खूप सुंदर लागतात. इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. तेल थोडंसं तेल थोडंसं गरम होऊ दे. गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हे बटाटे टाकणार आहे. बटाटे बघा छोट्या साईजचेच आहेत, छोटे म्हणजे एकदम पण छोटे नाही आहेत, थोडेफार मोठेच आहेत. बघा इथे झटपट होणारी रेसिपी आहे, कारण डब्यासाठी काय बनवावं हे मोठा प्रश्न असतो, त्यासाठी हे बटाटे मी झटपट होणारी रेसिपी आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे, हळद टाकणार आहे, थोडंसं लाल तिखट टाकणार आहे रंग येण्यासाठी, आणि थोडंसं मसाला टाकणार आहे, लाल मसाला. बघा इथे बटाटे माझे शिजलेले आहेत. अगदी पाच ते सात मिनिटामध्ये ही रेसिपी होती. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. बघा एकदा ही रेसिपी ट्राय करा.
नंतर मी इथे भाजी बनवणार आहे फ्लावर आणि मटरची. इथे मी कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर कढीपत्ता आणि कांदा टाकणार आहे. कांदा थोडा जास्तच वापरलेला आहे. इथे मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली होती म्हणून मी लसूणचा तडका नाही दिलेला आहे. तर कांदा ब्राऊन होण्यासाठी थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जे वाटण केलेलं होतं खोबरं आणि कांद्याचं, ते कांद्याचं वाटप मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे भाजी बनवण्यासाठी. इथे हळद, लाल तिखट, लाल मिरची पावडर असं मी टाकलेलं आहे. गरम मसाला ऑलरेडी होतं त्याच्यामध्ये म्हणून मी नाही टाकलेला आहे. तर इथे वाटणाला तेल सुटेपर्यंत मी चमच्याने मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर तेल सुटल्याच्या नंतर आपलं वाटण सगळं एकजीव झालेलं आहे असं समजायचं. त्याच्यानंतर जे मटर आणि फ्लावर होते ते मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि उकळी आल्याच्यानंतर वरून मी कोथिंबीर सर्व करणार आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते सांगा नक्की कमेंट करून. आवडले असले तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बाय.